नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
विशाल महालिकचे जास्त होतं आणि स्वाती महाजनचे, या दोन गोष्टीचे पैसे ज्यादा होतं.
पेशर होता काय?
एकदम असं येतात ना की कर्नल असं कोण असतं तसं डायरेक्ट आले माझ्यावरती अटॅक करायला, असं आहे.
म्हणजे रात्री साडे अकरा होता.
साडे अकरा रात्रीच्या, ते बी रात्रीच्या दरवाजा ठोकून दन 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 दन, मला कोण आहे कोण आहे असाच तो आलो, फक्त पाणी पितोय. मी शर्ट नव्हता घातलेलं आणि व्हिडिओ व्हिडिओ काय काय काढला असते मला माहीत नाही, सगळं त्यांचं मोबाईल चालू होतात काय काय, तरी पण मला आवाज आला, माझी भणवर आली रमेश रेखा चव्हाण खाईनं वर शिडीनं चढून आले, काय चाललंय, तसं त्यांचा आवाज थोडंसं गप झालं.
खाई ना खाई ना
आणि माझ्या भाषण राहुल त्यानं बघितलं यांचं फोन चालू आहे, काय केले काय असेल तेच नाही, तसंच ती त्या टायमाला निघून गेली. त्यानंतर फेर बी आणि रिपीट करतो, सत्तावीस तारखेला मला त्यानं अटॅक दुपारच्या अटॅक केला.
दुपारच्या
अटॅक करून ते रोहित महाजनने केला.
ती कोणी केलं? रोहित
रोहित महाजन माझ्या जातीवरून शिवी दिल्या, मला तिथं मारलं, पाया पडायला लावलं आणि ते बायकोच्या घरी नाका रगडायला लावलं त्यानं, रोहित महाजननं नाका रगडायला लावलं.
तुम्हाला मारताना कोणी बघितलं? संपत बघितलं
मला वाटलं संपन्न बघितलं आणि एक ही लक्ष गुप्ता विजय लक्ष्मीनं हा लोकांनी बघितलं. त्या बिचाऱ्याला बाल होतं, ते वाकून बघितलं किती मारतोय किती मारतोय, तिने बिचाऱ्यानं बघितलं. हा डायरेक्ट मारून मी तडपा तडपा घरी गेलो, वर पाणी पिलं, तसंच घरी निघून गेलो, त्या दरवाजा लागून आतमध्ये गेला. असं माझ्या त्यानं अटॅक केला. आणि त्याच्यानंतर चार तारखेला फिर तसं मॅटर झालं जोरात, संध्याकाळ साडेआठ वाजता झालं.
संध्याकाळी
त्या टायमाला या लोकांनी तो बोलला विशाल माने, वडा तू बोलू नको, तू बोलू नको, रूम खाली कर, रूम खाली कर, बोलू नको जास्त बोलू नको, तू काय करणार, कुठं पोलीस चौकीत जा, कुठं बी जा, मी तुला बघायचं बघितलं, जा कुठे बी, मला असे त्याने वॉर्निंग दिली. वॉर्निंग दिल्यानंतर नंतर तो रोहित महाजन त्याच्या सामने विषयाचा बोलला, याला मारू का, त्याला मारू का, त्याला मारू का, असा बोलला. त्याच्यानंतर आम्ही आता मित्र वाढलं तर तरी पण तो विशाल महाडिक मला बॉट वर करून बॉट वर करून जास्त टॉर्चर केलं, भरपूर शिव्या दिल्या, काय काय दिल्या, जातीवरनं भेटून भरपूर त्याला शिव्या दिल्या.
शिवाजीला
तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस चौकीला सहा तारखेला का नोंद झाली आणि ती तिकडे तिकडे ऑनलाईनला फोन आला, कार्यकर्ते आले म्हणून त्यांचे थोडंसं हळूहळू त्यांचे कार्यकर्ते आले, तेव्हा त्या लोकांनी हळूहळू हळू चालू झाले.
आले आणि त्यांचे तर त्यांचे कार्यकर्ते आले म्हणून थोडे.
तरी पण ते आम्ही ठकलो ठकलो. तो बोलतो मोठा साहेब नाही, तो नाही नाही आहे, आता आपण ठकलो. आता जास्त दबाव यायला लागला, तीच परत सात तारखेला एफ I R दरज झाली.
मी पूनम सूरज जाधव आणि माझे सासरे अ, सुनील पांडुरंग जाधव हे माझे सासरे आहे. तर ह्यांना आहे ना मारल्यामुळे ना म्हणजे दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे लाईट बिलावरून भांडण झालं आहे. लाईट बिल म्हणजे माझे सासरे भाड्याने राहतात, तर भाड्याचं म्हणजे बिल आला आणि तो बिल स्वाती महाजन हिने तो बिल लपवला आणि बिल लपवल्यानंतर तो बिल घरात घेतला आणि ते दोघं नवरा बायकोनी ना कळून नाही दिलं की तो बिल आलाय करून. बिलची तारीख निघून गेली. तेव्हा माझे सासरे बोलत होते की त्यांच्या बहिणीला रेखा चव्हाण की बाई अजून बिल आला नाही, दोन महिन्याचा बिल एकदम येईल. तर मग त्यांच्या म्हणजे बिलावरून थोडीसं बातचीत चालू होती. बिलाची तारीख निघून गेल्यानंतर जे स्वाती महाजन आहे, घर मालकाचे जे घर मालक आहेत त्यांना फोन करून सांगत होती की तुमचा ना लाईट बिल थकत चाललंय, लाईट बिल थकत चाललंय. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी घर मालकाला फोन करून सांगितलं की बाबा लाईट बिल आमच्याकडे पोचला नाहीये, तर आम्ही लाईट बिल कसा भरणार. ह्याच्यावरून आमचं जरा दोघा बहीण भावाचं बोलणं चाललं होतं. तर हे स्वाती महाजननी ऐकलं, पण स्वाती महाजनबद्दल काही विषय निघाला नव्हता. तर स्वाती महाजननी आपल्या नवऱ्याला ही सगळी गोष्ट सांगितली आणि ही गोष्ट सांगितल्यानंतर संध्याकाळी स्वाती तिचा नवरा रोहित महाजन यांनी विशाल महाडिक आणि व त्याची पत्नी या दोघांना सांगून त्यांना घेऊन आले. घेऊन आल्यानंतर माझे सासरे घरात होते आणि ना रोहित महाजन, विशाल महाडिक आणि व त्यांची पत्नी घरात गेले आणि विशाल महाडिकनी माझ्या सासऱ्यांना सांगितलं, ए कुठे आहेस तू, इकडे ये, इकडे ये, असं हातवारे करून त्यांना बाहेर बोलवलं. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी त्यांना विचारलं की का, काय झालं, इकडे स्वाती महाजन ही देवी आहे, देवी, तिचे पाया पड, तिचे पाया पड आणि तिचे नाक रगड. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी विचारलं का रगडू, तुला तुला सांगितलं ना, जेवढं सांगितलं ना तेवढं करायचं. आणि ह्याच्यामध्ये स्वाती महाजन, विशाल महाडिक आणि रोहित महाजन व त्याची पत्नी हे चौघ पण होते. त्याच्यानंतर एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला परत ही बातमी झाली. माझे सासरे गेले गेले कामावरून गेले, दुपारी दोनच्या सुमारास ते घरी जेवायला येत होते जेवायला येत होते आणि जेवायला आल्यानंतर रोहित महाजननी माझ्या सासऱ्यांना मध्यंतरी अडवलं. अडवल्यानंतर त्यांच्या कॉलर पकडली आणि कॉलर पकडून त्यांना एका साईडला नेलं आणि त्यांना परत सांगितलं ही देवी आहे, हिच्या पाया पडायचं. आणि त्यांचे व्हिडिओ सुद्धा रोहित महाजननी काढले, सॉरी विशाल महाडिकनी त्यांनी व्हिडिओ काढले व्हिडिओ काढले आणि त्याच्यानंतर आहे ना त्यांनी सांगितलं ही स्वाती महाजन ही देवी आहे, तिच्या पाया पडायचे. आणि ना सांगतात नाक रगड, तुम्ही जय भीमवाले आहे ना, तुमच्या जातीची आई झवून टाकल आणि तुमची जी आहे ना जात आहे ना आमची पायाची आहे ना तलवे चाटण्याची लायकी आहे, तुमचे एक एक जातीवाल्यांची ना आई झवून टाकेल. आणि त्यांनी रोहित महाजन आणि विशाल महाडिक ह्या दोघांनी आम्हाला माझ्या सासऱ्यांना धमकवलं, तुम्ही कुठेही जा, कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जा, कोणी आमचं काही करणार नाही.
भीम. वंचित बहुजन आघाडीची मी जिल्हा कार्यकारिणीमध्ये आहे, मायाताई मनवर. आज आम्हाला माहीत झालं की इथे तीन महिन्यापासून आम्हाला माहीत नव्हतं की समाजावर एवढा अत्याचार होतो का आम्हाला माहीत नव्हतं, पण आता आज आम्हाला माहीत झालं असं असं झालं तर आम्ही लगेच महिला सगळ्या गोळा करून आम्ही इथं आलो. आणि एवढं म्हणजे आपल्या समाजावर अत्याचार होतो ते आम्हाला सहन नाही झाला. सांगितल्याबरोबर लगेच आम्ही खूप साऱ्या महिला येऊन त्याला धीर दिला की कोण मालिक आहे तो इथं अगदी म्हणजे दादागिरी करून, महिलाशी दादागिरी करून, आणि त्याला वाटत असन त्या मालिकला की ते एकटंच इथं घर आहे आणि गरीब आहे, याच्यावर जाऊ नको म्हणा भाऊ. इथे पूर्ण समाज वंचित बहुजन आघाडी आणि छोट्या मोठ्या संघटना सगळ्या भारतीय बौद्ध महासभा सगळ्या संघटना त्याच्या पाठीशी आहेत, भाऊच्या भाऊच्या पाठीशी आहेत. आणि समाजावर त्यांनी शिव्या घातल्या हे फार मोठा गुन्हा आहे, फार मोठा गुन्हा आहे. अगदी म्हणजे हा एवढा गुन्हा केला त्यांनी की खूप सारा गुन्हा केला. आम्ही अशा व्यक्तीला कदापि सोडणार नाही. आणि भाऊच्या पाठीशी आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि सगळ्या संघटना भारतीय बौद्ध महासभा आम्ही त्याच्या पाठीशी आहोत आणि त्याला न्याय मिळवून देऊ. आणि जरी त्याला अटक नाही केला, आज आम्ही साहेबांना बोललो, साहेब आले होते मगाशी, साहेबांना बोललो साहेब आज त्याला रात्रीतून अटक झालं पाहिजे, जरी तुम्ही अटक नाही करसान तर आम्हाला आंदोलन करायचं, तुमच्या तिथे काम नका पडू देऊ पोलीस स्टेशनला, तुम्ही पटकन त्याला त्याला रात्रीतून अटक करा, नाहीतर उद्या आम्ही धरणे आंदोलन घेणार आहोत. सगळ्या पूर्ण कार्य आम्ही कार्यकर्ते, छोटे मोठे संघटना असतील, बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, पूर्ण आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण बघत आहात नवी मुंबई ऐरोली सेक्टर एक येथे बौद्ध समाजाचा व्यक्ती जाधव साहेब, आमचे एक गरीब गृहस्थ, त्यांच्यावर इतका निंदनीय प्रकारे हा प्रकार घडलेला आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे मी विक्रांत चिकणे या सर्व गोष्टीचा निंदनीय प्रकार म्हणून घोषित करतो आणि आज आपल्यासमोर सांगू इच्छितो, हा जो प्रकार घडला आहे, इथे जो गावगुंडा आहे सेक्टर एक मध्ये, त्यांनी एक गरीब परिवार बौद्ध समाजाचा म्हणून जो प्रकार घडवून आणलेला आहे, त्या गोष्टीला आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सडेतोड उत्तर देऊच. पण जर नवी मुंबईमध्ये असा प्रकार परत घडला आणि कोणी बौद्ध समाजाचा व्यक्ती आहे म्हणून त्याच्यावर रोष आणि अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला सोडल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आज आम्ही जाधव परिवारांना आश्वासन देऊ इच्छितो वंचित बहुजन आघाडीतर्फे की तुम्हाला आम्ही एक चांगले दोन वकील देऊ आणि पूर्णपणे चांगल्या प्रकारे तुमची केस हाताळू. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे, तुम्ही कुठे खचून नाही जायचं आणि कोणत्या आश्वासनाला बळी नाही पडायचं. पोलीस प्रशासनालाही आम्ही विनंती करतो की आरोपींना तत्काळ अटक करावी आणि पीडितांना न्याय देण्यात यावा. धन्यवाद. जय भीम.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.